कसं आहे काय लोकांना मोठ्या व्यक्तींवर टीका करून स्वतःचं महत्त्व वाढवायचं काम करता येत कुठं तर जळालेला वास येतोय मला यातून त्यामुळं जर एखादा देशाच्या पातळीवरचा नेता आपली महाराष्ट्राची परंपरा बघायला येतोय तर त्याचं स्वागत केलं पाहिजे मग ते कोणत्याही पक्षाचं असो कोणी येऊ मग भार भाजपचा एन डी सारखं आघाडीतला असू किंवा इंडिया आघाडीतलं असो असू कोणी येऊ पांडुरंगापासून राजकारण केलं गेलं नाही पाहिजे आणि अशा पद्धतीची वक्तव्य हो केली नाही गेली पाहिजे मी या गोष्टीचा निषेध करतो आज जर अशी लोकं येत असतील प आपली थोर परंपरा महाराष्ट्राची बघत असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे कोणी बहुतेक त्यांना माहीत नाही राहुल गांधींनी किती मंदिरांना भेटी दिलेल्या आहेत त्यांनी कधी बघितलेलं नाही आणि त्यांचा कधी संबंध आलेला नाही फक्त बाईट देण्यापुरतं संबंध आला असावा असं मला वाटतंय तर थोडा इतिहास तपासून पाहावा म्हणजे अगदी इंदिरा गांधींपासून आतापर्यंतचा सगळा इतिहास तपासून पहावा आणि मग या गोष्टींवर वक्तव्य करावेत अजून सावरलेले नाही आहेत बहुतेक राहुल राहुल गांधींना आम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी बाळ्या मामा तसं संजय दिना पाटील आम्ही स्वतः सगळ्यांनी जाऊन ही महाराष्ट्राची तो परंपरा आपण पाहायला यावी यात सहभागी घ्यावं व्हावं अनुभव घ्यावा वारकऱ्यांचा वार असं आम्ही विनंती केलेली आहे ते लवकरच शेड्यूल कळवतो म्हणजे कशा पद्धतीनं काय करता येईल असं सांगितलेलं आहे आता बघू त्यांचा निरोप आला की नियोजन सुरू होईल अकलूजमध्ये रिंगण आम्ही अशी कोणतीही तारीख त्यांना सांगितलेली नाही किंवा अकलूजलाच या किंवा पंढरपूरलाच या असं कोणतंही वक्तव्य केलं नाही या कालावधीत या असं आमंत्रण आम्ही त्यांना दिलेलं आहे